बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी कोल्हापूरमधून. गोकुळ वारणासह खासगी दूध संघाकडून दूध खरेदी दरामध्ये कपात करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी नाराज झाल्याचं समजतंय. खासगी दूध संघाने गाय दूध खरेदी केंद्रामध्ये प्रति लिटर 3 रुपयांची कपात केलेली आहे आणि त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी हा नाराज झाल्याचं समजतंय. तर लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. खासगी आणि सहकारी दूध संघ संघटनेच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल दूध उत्पादक शेतकऱ्यांमधून नाराजीची भावना व्यक्त होते. गायच्या दुधाचं पावडर, लोणी, दुधाच्या बाजारातील विक्रीचे दर आणि खरेदी दर यामध्ये तफावत राहते आणि त्याचमुळे दूध उत्पादक शेतकरी हे नाराज झालेले आहेत. दरातील कपातीमुळे दूध उत्पादक शेतकरी नाराज झाल्याचं समजतंय. गोकुळ वारणासह खासगी दूध संघाकडून दूध खरेदी केंद्रामध्ये दूध खरेदी दरामध्ये कपात केली जाते आहे आणि त्याचमुळे या दरातील कपातीमुळे दूध उत्पादक शेतकरी नाराज झाले आहेत. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे, त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्याकडून नाराजीचा सूर दिसून येतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, आपण पाहतोय की गोकुळ म्हणा किंवा वारणा किंवा जी पण खासगी दूध संघ आहेत यांच्याकडून दूध खरेदीमध्ये दरामध्ये कपात केलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी दूध उत्पादक शेतकरी हा नाराज झाल्याचं समजतंय. हा निर्णय का घेण्यात आलाय आणि अंमलबजावणी कधीपासून होणार आहे?
ह्या निवडणुकीच्या धामधुमीत जान्हवी या शेतकरी बांधवांचं कोणाचं लक्ष नव्हतं, परंतु आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दूध उत्पादक शेतकरी आहेत.
जी
त्यांच्या घरी प्रत्येकाच्या घरी दोन आहे आणि गोकुळ दूध संघामध्ये सगळ्यात जास्त दूध दिलं जातं शेतकऱ्यांच्याकडून. जर त्यामध्ये 6 रुपये कमी येत असतील आता खरेदीला, म्हणजे गोकुळ दूध खरेदी करताना कमी प्रमाणात करणार आहे, जर असं काही होत असेल तर मी आता शेतकऱ्यांशी संवाद साधला.
जी
या निवडणुकीमुळे आमचं लक्ष नव्हतं, परंतु हा निर्णय आम्ही घेऊन देणार नाही, कारण यापूर्वी असा निर्णय गोकुळ दूध संघाने घेतला होता. म्हणजे कोल्हापूरच्या बाबतीत बोलतो, सर्व दूध संघांच्या मध्ये सगळ्यात चांगला दर देणारा गोकुळ दूध संघ आहे शेतकऱ्यांना.
जी जी
त्यामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी एकवटण्याची सुरुवात होत आहे. आता गेल्या 2 दिवसापासून याच्या बैठका चालू झालेल्या आहेत आणि आता थोड्या दिवसात यावर आक्रमकता शेतकरी झाले तर पुन्हा एकदा निर्णय बदला लागेल असंही ते म्हणतात.
जी
त्यामुळे दूध खरेदीमध्ये बाजारामध्ये दुधाची पावडरला हे कमी आहे, मागणी कमी आहे, त्यामुळे हा दर कमी केला असं म्हणजे गोकुळ दूध संघाच्या एका व्यक्तीने आपल्याला सांगितलेलं आहे.
जी
सूत्रांच्या माहितीनुसार की लवकरात लवकर यावर तोडगा काढला जाईल. जान्हवी.
अगदीच धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.